नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज थर्टी डे चॅलेंजचा जो व्हिडिओ मी बनवत आहे त्यामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शांत राहण्याचे फायदे. तसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शांत राहण्याचे खूप सारे फायदे आहेत, परंतु शांत राहून पाहिजे तितकंच बोललं गेलं पाहिजे, ना की खूपच कमी बोललं पाहिजे आणि ना की खूप जास्तच बोललं गेलं पाहिजे. या दोन्हींचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला जमलं पाहिजे. काही वेळा काय होतं की आपण वाजवीपेक्षा जास्त बोलतो. काही लोकांचं कसं असतं, खूप कमी बोलतात, काही लोक जे आहे खूप वाजवीपेक्षा जास्त बोलतात. पण आपलं लक्ष कुठे अट्रॅक्ट होतं की जी लोक कामापुरतं आणि नेमकं बोलतात, मग त्यांच्या बोलण्याकडे आपलं कधीही लक्ष असतं. म्हणून आपण ॲक्टिव्ह राहायचं आहे, थोडं बोलायचं पण शॉर्ट बट स्वीट असं आपलं वागणं असलं पाहिजे. बघा तुम्ही, आम्ही समजा आमच्या गल्लीमध्ये एक भाजीपाला भाजीपाला घेऊन एक माणूस येतो, तर तो माणूस म्हणजे खूप सारे भाजीपालेवाले येतात, परंतु त्यामध्ये एक असा आहे की जो खूप कमी भाजीपाला आणतो आणि त्याच्याकडे भाजीपाला खूप फ्रेश असतो, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा असतो. तर मग त्याचा भाजीपाला काय होतो तर वेळेच्या आधी विकला जातो आणि तो लवकर त्यातून त्याला सुट्टी होऊन जाते. मग जे बा दुसरे भाजीपालेवाले आहेत त्यांच्याकडे भाजीपाला फ्रेश नसतो आणि खूप सारा भाजीपाला असतो, परंतु लोकांचं फारसं त्यांच्याकडे काही लक्ष जात नाही. मग काय होतं तर जी गोष्ट शॉर्ट आहे परंतु चांगली आहे त्याकडेच आपण आकर्षित होतो. मग तसंच प्रत्येक वेळेस मग त्या भाजीपालेवाल्याला जर आपण प्रश्न केला, समजा मी त्याला असं विचारलं की का तुम्ही जास्त भाजीपाला का आणत नाही, कारण तुमचा भाजीपाला थोड्या वेळामध्ये विकला जातो, तर त्याचं असं मत राहील की थोडं आहे ते म्हणून विकतं आणि फ्रेश आहे म्हणून मी थोडासाच भाजीपाला घेऊन येतो आणि तो विकतो. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, थोडंसंच बोलायचं आहे, थोडंसंच चांगुलपणा दाखवायचा आहे, ना की काही जण खूप बडबड करतात मग तेही आपल्याला आवडत नाही. तो माणूस, ती बाई किंवा ती एखादी मैत्रीण समोर दिसली की आपण तिला इग्नोर करायला लागतो. म्हणून काय करायचं आहे तर शॉर्टमध्येच आपले विचार मांडायचे आहे, आपली वागणूक ठेवायची आहे. तर काय करायचं, शांत राहून, समजा समोर आपलं कुणाशी भांडण झालं तर काय करायचं, आपण शांत राहायचं. समोरचा बोलत असेल तर बोलू द्यायचं. आपण शांत राहण्याने काय होईल तर त्याला विचार करायला तो भाग पाडेल की का आपण याला तर इतकं बोलतोय मग हा शांत का आहे, तर तो त्या विचाराने तोही शांत होऊन जाईल. म्हणजे भांडण काय होईल तर तिथं मिटलं जाईल. म्हणून काय करायचं आहे तर आपण काय करायचं, शांत राहायचं आहे. शांत राहण्याने काय होतं तर स्वतःशी कनेक्ट होतो आपण. जेव्हा बघा तुम्ही खूप सारी बडबड जर आपण करत असेल तर काय होतं की आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. म्हणजे बडबडीमध्ये म्हणा किंवा मग जी आपली धावपळ होत असते त्यामध्येच आपला सर्व वेळ जातो आणि स्वतःशी आपण कुठेतरी डिस्कनेक्ट होत असतो. म्हणून शक्यतो शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. शांत राहण्याने काय होईल तर स्वतःशी आपण कनेक्ट होत जातो. त्याचप्रमाणे शांत राहून आपण काय करू शकतो की योग्य निर्णय घेऊ शकतो. बघा तुम्ही एखाद्या गोष्टीचा जर आपल्याला एखादं काम करायचं आहे आणि त्याचा निर्णय आपण असा तडकाफडकी निर्णय घेऊ शकत नाही. जर आपण शांत राहून जर निर्णय घेतला तर तो योग्य निर्णय घेतला जातो. म्हणून काय करायचं आहे की आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचे जे निर्णय आहेत, कोणताही निर्णय असो, आपल्या आयुष्याचा असो, आपल्या जोडीदाराचा असो, आपल्या पार्टनरचा असो, आपल्या मुलांचा असो, मुलांच्या शिक्षणाचा असो, कोणतीही गोष्ट असो, तर काय करायचं आहे की शांत राहून निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे त्याने काय होईल तर योग्य तो निर्णय घेतला जाईल. त्यानंतर शांत राहण्याने काय होईल तर आपला इंद्रियावर नियंत्रण राहील. मग आता तुम्ही असा विचार कराल की शांत राहण्याचा आणि इंद्रियावर नियंत्रण मिळवण्याचा काय फायदा, म्हणजे काय संबंध काय आहे? तर काय होतं की आपण शांत राहण्याने काय होतं तर आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये राहतं, आपले अवयव आपल्या कंट्रोलमध्ये राहतात. जितकं आपण शांत बसू तितकं आपण स्थिर होत चालतो आणि आपले विचार स्थिर होत चालतात. म्हणून काय होतं तर प्रत्येक गोष्ट बघा तुम्ही आपल्या डोक्यामध्ये खूप चलबिचल असेल तर आपण स्थिर होत नाही. म्हणजे मेंदू काय आहे तर आपलं एक इंद्रिय आहे, ते इंद्रिय आपोआपच आपल्या कंट्रोलमध्ये. मग आपण जर शांत असेल तर आपण कुठे जाण्याचाही विचार करत नाही किंवा धावपळ करायचाही विचार करत नाही, तर आपल्याला जी गोष्ट करायची आहे त्यावरच आपण विचार करत असतो. म्हणून काय करायचं आहे तर शांत राहायचं आहे. शांत राहिल्याने काय होतं तर इंद्रियावर नियंत्रण मिळवलं जातं. त्यानंतरची गोष्ट आहे की शांत राहिल्याने आपल्या शब्दाला किंमत येईल. बघा तुम्ही, आपण जर शांत स्वभावाचे असू तर आपण जर थोडंच जर बोलत असू तर समोरचा आपला एकदम म्हणजे काळजीपूर्वक ऐकतो, आणि आपली जर बडबड कंटिन्यू चालू असली तर समोरचाही म्हणतो जाऊ दे, त्याला बडबड करायची सवय आहे. म्हणजे त्याला महत्त्वाचं जरी सांगायचं असलं तरी आपण त्याच्याकडे काय करतो, दुर्लक्ष करत असतो. म्हणून काय होतं की आपल्या शब्दाला किंमत येत नाही, आपल्या शब्दांकडे दुर्लक्ष के-, केलं जातं. भलेही तुम्ही कितीही महत्त्वाचं सांगत असाल किंवा कितीही महत्त्वाचं तुम्हाला बोलायचं असेल तर ते त्याकडे काय हो केलं जातं तर दुर्लक्ष केलं जातं. आणि मग अशाने काय होतं, शब्दाला किंमत न राहिल्यामुळं आपोआपच आपली स्वतःचीही किंमत काय होते तिथं कमी होते. म्हणून काय करायचं आहे तर शांत राहायचं आहे.
आणि त्यानंतर शांत राहण्याचा अजून एक फायदा काय आहे, तर आपली जी नाती आहेत ती मजबूत होतात. बघा तुम्ही, प्रत्येकाचं प्रत्येकाच्या घरामध्ये वाद हे होत असतात, किरकिर होत असते, भांडणं होत असतात. मग एकाने जर शांतता घेतली तर आपोआप ते वाद काय होतात तर मिटत जातात. कारण एकाने तसं तर प्रत्येकजण वागत नसतो, शांत कोणी बसत नाही, समोरचा बोलतोय ना आपण शांत बसायचं, मग स्वतःला कमजोर का समजायचं, असाही स्वभाव असतो प्रत्येकाचा. माझाही तसाच आहे, मी कुणाचं ऐकून घेत नाही. परंतु जे पुस्तकं मी वाचते तर त्यातून मी असं सांगेल की शांत राहा. मी पण स्वतः शांत राहण्याचा प्रयत्न करत आहे की समोरचा जरी बोलला तरी त्याला प्रतिउत्तर द्यायचं नाही, शांत राहून विचार करायचा आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा समोरच्याला उत्तर द्यायचं, असा मी स्वतः पण प्रयत्न करते. वास्तविक जर सांगितलं तुम्हाला तर माझा स्वभाव असा आहे की कुणाचंही ऐकून घ्यायचं नाही. आणि एकतर आपण चूक करायची नाही, असंही नाही की माझंच लावून धरते असं नाही, परंतु एकतर चूक करायची नाही आणि चूक समोरच्याने जर आपल्याला न चूक करता काही ऐकवलं तर त्याचं ऐकूनही घ्यायचं नाही, असा स्वभाव माझाही आहे. परंतु मीही तोच प्रयत्न करणार आहे की किंबहुना मी शांत राहील कोणत्याही गोष्टीचा. तर या शांत राहण्याचे खूप सारे फायदे आहेत आणि ते फायदे आपल्या सगळ्यांना घ्यायचे आहे, मलाही घ्यायचं आहे. म्हणून आपण काय करायचं आहे तर प्रत्येक गोष्टीवर रिॲक्ट व्हायचं नाही आहे आणि शांत राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न जरूर करा. माझ्या मैत्रिणींना मी असं आव्हान करेन की तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही शांत राहिल्यानंतर त्या शांततेचा तुम्हाला कोणता फायदा झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.